चल, तुला यायचं का माझ्यासोबत मुंबईला?
हो.
मुंबईला येते?
हो.
चल मग उठ, बरं लवकर ताई. इकडे कोमल बघा डबा भरत आहे, आम्हाला तिकडे जेवण करायचं त्यासाठी. ए बाई, ही पोळ्याच करते बाबा ही पोरगी, काय करायचं? आवरलं मॅडम? हां चला बरं लवकर. बॅग गिग भरली का मी? स्वेटर नको नेऊ?
ना, थंडी वाढते ना अचानक.
स्वेटर नाही ना.
ओके, स्वेटर आणि माझी टोपी पण दे हिरव्या कलरची मस्तपैकी घालून दे. बरं बरं, तिची काय हे करीन काय.
चावी ती गाडी पकडली.
हां हां ठीक आहे, राहू दे. राहुलला भेटून थोडं.
राहुल घरी का?
हां चला की हो, ही माझी बॅग भरलेली आहे आणि मला निघायचं आहे पटकन दिशी. आणि आज तुम्ही परीला बघत असाल, कदाचित एक व्हिडिओ जो आहे तो परीसोबत नसणार आहे. तर इकडे बाळा एक मिनटं, तुम्ही आता चॉकी खाल्ली ना? किती खाल्ली चॉकी? खरं खरं सांग, किती चॉकी खाल्ली तू आज? हां,
लय लय खाल्ले पाच सहा.
तुला दान चॉकी दिली दादा? तुम्ही चॉकी दिली तिला? हां,
रोज सांगते दादाला ते चक्की आणा, चक्की आणा, चक्की आणा. फोन आली बी चक्की ना
काय माहिती आहे का, ती घराच्या बाहेर निघलं ना ती सांगते मला चॉकी आणा म्हणून, आणि आल्यावर आल्यावर बरोबर विचारते चॉकी कुठे आहे माझी चॉकी.
आणि शेपटी.
तर आता मी निघतोय प- मुंबईसाठी. तर चला आपल्याला लवकर जायचं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सरप्राईज देखील सांगणार आहे काय आहे तर, कारण की मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला बोललो होती उद्याच्या व्हिडिओ सांगणार आहे. परी सरप्राईज सांगायचं ना? हो. तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघा, खूप छान होणार आहे. चला येऊ का? हं? चला उभा राहा, मला पाय पडू द्या. चला चला लवकर परी, चला आईचे पाय पडूया आपण. हां हां चला पाय पडा आई, करा जय जय.
जय करा
हे बा परी पाय पडते बघ.
बाय, मग बाय शिका रान मोठी होईन शाळ.
दे. उठाव दादा, पाय पडू द्या मला. चला येतो मी दोन दिवसात वापस.
चांगला प्रवास उद्या पप्पा, सुखात राहा. आम्हाला घरी सांगून जा
चल ग कोमल इकडं. कोमल इकडं.
पप्पा, सांगून जा आम्हाला.
सर तुम्हाला माहीत पडणार, तुम्ही व्हिडिओ बघा ना दोन दिवसांनी.
नाही मग रात्रभर झोप येणार नाही बा, आम्हाला सांगून जा.
ही काय येडी झाली का काय तू? चल पहिले पाय पाय पड ना.
नाही नाही सांग रे बा.
करा ना.
पैसे देते ना?
पैसे देणार आहे का?
चला मित्र, माहिती तिकडे जाय. अगं तुला डबा आडवा पडला का कोमल, का नाही?
पडू दे रे आता, पडू दे,
नाही, डबा नाही, पोळ्या पोळ्या.
काऊन आता कुठं पडते ती?
पाय पडू दे आता.
पड का चल.
हजार रुपये भेटते ना.
हजार गिजार पैसे नाही माझ्याकडे, पैसे सांगा ना, माझ्याकडे पैसे नाही. पाय पडायचे माझ्या बापांनी शिकवलं मला पैसे द्यायचे.
मला पाचशे, तुला पाचशे. पड लवकर.
पडायची तर पड लवकर, नाही चल होय तिकडं.
द्या बाबा पैसे काढा.
कुछ नाही, चलो.
अहो बाप्पा द्या ना हजार रुपये.
हा हा काय पैसे द्यायचे?
हो द्या द्या हो पप्पा.
नाही म्हण बाळा, नाही म्हण. चिक्की पाहिजे तुला?
दे पप्पा, दे पप्पा मला.
मला पप्पी घेऊ देखता. हां हां, चला मित्रांनो, निघतो मी आता पटकन दिशी.
पाचशे जमले, हजार झाले. खराब आहे पप्पी, खराब आहे पप्पा.
हां, तर हिच्याकडे पैसे दिलेले, त्यातले हजार रुपयेच यूज करा काय, कारण की मी दोन दिवसासाठी चाललो, तुम्हाला काय भाजीपाल्याला हजार रुपये लागणार नाहीये.
ती काढतच नाही.
काढूच नको भाई, तेवढं राहू दे आपल्याला काम आहे काय.
नाही रे.
चला मित्रांनो, निघायचं आहे पटकन दिशी.
मी काय करेन माहिती का, कोमल दुधाला घे कोमल.
तर रात्रीचे साडे अकरा वाजता आहे आणि आम्ही इथं जेवायला थांबलोय दोन मिनटं. आता तुम्ही म्हणाल की तू जेवण केलं नाही का, तर मी जेवण केलं आहे, बट आमचे मित्रमंडळी बाकी जेवण करायचे. हे बघा, ते बसले इथं जेवण करायला आणि आपण लवकरच पोहोचूया मुंबईमध्ये. आणि आम्ही समृद्धी महामार्गाने जातोय, थोडं हळूच जातोय, हळू म्हणजे तरी शंभरच्या स्पीडनं, कारण की लिमिटच शंभरची आहे. तर जातो आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे काय सरप्राईज आहे. तर तर चला माझ्यासोबत पटापट आपण, मी डायरेक्टली तुम्हाला कधी भेटेन, सकाळीच भेटेन डायरेक्ट आता, कारण की रस्ता आता अंधार आहे, रात्री साडे अकरा वाजता आहे, तर आपण सकाळी भेटूया. चला तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजले सकाळचे सात आणि आम्ही आहोत इगतपुरीमध्ये. आम्ही रात्री दोन ठिकाणी स्टॉप घेतला, आता इथे घेतला दोन घंटे आणि अजून दोन घंटे समृद्धी महामार्गावर नाशिकच्या ठिकाणी घेतला होता, कारण की रात्री झोप येऊ लागली होती म्हणून आम्ही रेस्टवाल्या ठिकाणी थांबून तिथं रेस्ट केला थोडा. आता आमच्या तोंडातून एवढं वाफा निघतं कारण की एवढी थंडी वाढलेली आहे, टेम्परेचर खूप लो झालेलं आहे. तरी मला वाटते दहापर्यंत किंवा आठपर्यंत किंवा नऊपर्यंत आलाच नाही, एवढी थंडी इथं वाढलेली आहे. तर चला आपल्याला निघायचं आहे पुढे, अजून दोन घंट्याचा रस्ता आहे. तर सकाळी सात वाजलेले आहे, तर पटकन दिशा दोन घंट्याचा रस्ता जो आहे तो कव्हर करून घेऊ आणि लागलेच मुंबईमध्ये गेल्यावर तुम्हाला भेटू. चला नमस्कार सगळ्यांना, मी आलेलो आहे आता सध्या पुण्यामध्ये. तुम्ही म्हणाल डायरेक्ट तू मुंबईला गेला होता ना, पुण्यात कसा आला? तर हे दोन व्हिडिओ जे आहेत, म्हणजे दोन दिवसाचा लॅब पडला आहे तो असा की काल माझं मुंबईला जे काम होतं ते झालं आहे आणि ते सरप्राईज काय आहे ना ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर सध्या मी आहे कोथरूडमध्ये आणि आपल्याला जे डेस्टिनेशनवर जायचं आहे तिथं आता जाणार आहे. आणि आमची मंडळी दोन मागे आहेत आणि दोन जण पुढे आहेत. आम्ही चार जण आलो आहे, दोन जण मागं दोन जण पुढं, कसे म्हणजे आम्ही दोघं जण पुढे आहेत आणि ते दोघं जण मागे आहेत. आणि हे जे सरप्राईज आहे ते खूप खास आहे माझ्यासाठी तरी. चला तुम्हाला दाखवतो. आता आम्हाला जायचं आहे, गाडी काढायची आमची पटकन दिशी आणि लगेच निघायचं आहे. मी कुठल्या एरियात जाणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता जाऊया आपल्या डेस्टिनेशनवर. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तुम्ही म्हणाल की परत आता व्हिडिओ का स्टार्ट केला, तर मी आहे सध्या पुणेमध्ये आणि पुणेमध्ये असताना तुम्हाला सकाळी सांगितलं मी पुणेमध्ये आहे. तर आता आपण जातोय प्लॉट बघण्यासाठी, कारण की आपल्याला प्लॉट बघायचा होता आणि सरप्राईज काय ते पण तुम्हाला पुढे दिसणार आहे, कशासाठी घेतोय काय घेतोय ते पण कळेल तुम्हाला. <coughs> लास्ट टाइम मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आपल्याला पुणेमध्ये प्लॉट बघायचा आहे आणि त्यासाठीच मी आलेलो आहे पुण्यामध्ये. सरप्राईज आई आणि दादा म्हणत होते काय आहे काय आहे, त्यांना आता कळून जाईल या व्हिडिओ बघितल्यानंतर. काच बंद करता सर? ओके, कारण की बाहेरचा आवाज जास्त येतोय.
आणि कोमलला वाटत होतं काय सरप्राईज आहे, कारण की कोमल ही गोष्ट माहिती होती, पण कोमलला जे सरप्राईज आहे ना ते दुसरं आहे, ते मी सध्या शेअर नाही करणार तुमच्यासोबत. आईला आणि कोमलला वाटत असेल की अजून काय आहे, तर ते मी सध्या नाही सांगू शकत, नंतर सांगेल तुम्हाला. तर आता चलो आपण जाऊया प्लॉट बघण्यासाठी. मग इकडे चांगले स्वस्तामध्ये थोडे प्लॉट भेटत आहे असं कळालं. तर मी सध्या तुम्हाला लोकेशन नाही सांगू शकत, लोकेशन कशामुळे सांगू शकत नाही, काहीतरी प्रायव्हसी रिझन असेल त्यामुळं सध्या तरी शेअर नाही करणार. ज्यावेळेस माझा प्लॉट वगैरे होईल, ज्यावेळेस घर वगैरे होईल चांगलं, त्यावेळेस मी तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण देईन, <laughs> तुम्ही आमच्या इथे या, व कशाला वास शांती करूया आपण मोठी, तेव्हा या. पण सध्या काही मी तुमच्यासोबत ते शेअर नाही करू शकत लोकेशन, पण पुण्यामध्येच आहे एवढं सांगू शकतो. सोनू बसलेला आहे बघा, यांना दोघांना ओळखत असाल तुम्ही, दोघं पण यूट्यूब चॅनल आहेत, सोबत सुदर्शन देखील आहे. आणि आम्ही दोन दिवसापासून फिरतोय. मुंबईला गेलो होतो, मुंबईवरून पण <laughs> यायला जरा उशीरच झाला इकडे. सकाळी साडेसात आठ वाजता आम्ही पुण्याला आलो आणि सकाळपासून फिरतच आहे. सगळा काही व्हिडिओ तुमच्यासोबत नाही घेतला मी, सकाळी नाश्ता वगैरे केला आहे आणि नेमकेच इकडं आलो आहे आता बघण्यासाठी प्लॉट. चला बघूया कोणते कोणते प्लॉट भेटतात आपल्याला, कसे भेटत आहे. आणि आजच आपल्याला घरी पण निघायचं आहे, तर घरी गेल्यानंतर मी तसं तुम्हाला कोमल वगैरे सगळं काही दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि दोन दिवसाच्या याच्यामध्ये कालच मला व्हिडिओ शूट करायचा होता, पण काल पूर्ण दिवस मुंबईमध्येच गेला आणि आम्ही खूप फिरलो, काय काय खरेदी वगैरे त्यातच सगळा दिवस गेला आणि मला काही वेळच भेटला नाही. म्हणून हा व्हिडिओ ॲट ए डेला शूट करतोय आणि ॲट ए डे सोडत आहे, म्हणजे आजच शूट करतोय आणि आजच सोडतोय. तर आता आम्ही लगेच प्लॉट बघणार आहे आणि तिथून सरळ निघून जाणार आहे घरी. बाकी घरी गेल्यावर तुम्हाला तसं भेटतोच मी. तर चला आता डायरेक्टली जाऊया आपण प्लॉट वगैरे बघूया आणि मग तुम्हाला भेटतो. चला. हे बघा, आपण एका ठिकाणी आलेलो आहे इथं प्लॉट बघण्यासाठी. तर इथे आता हे नवीन लेआउट पडलेला आहे. आपण आज दोन ठिकाणचे प्लॉट बघणार आहोत. तर एक ठिकाणी एक हे आहे आणि दोन्ही जे आहे ते पुण्यामध्येच आहे. तर इथं सध्या डिस्कशन वगैरे थोडंफार चालू आहे. तर यांना रेट वगैरे काय ते सगळं विचारू आणि पुढे अजून एक प्लॉट बघायचा आहे. तर चला दुसऱ्या प्लॉटकडे जाऊया आणि बघूया दुसरा प्लॉट आपल्याला कसा भेटतो, काय भेटतो. तर आपण आलेलो आहे दुसऱ्या प्लॉटजवळ. तर इथला जो प्लॉट आहे तो आपल्याला एल कॉर्नरमध्ये भेटत आहे आणि इथला आपल्याला आवडलेला आहे, पण इथं देखील ते डोंगरावर थोडे एरिया असल्यामुळे इथं थोडं माती जास्त आहे असं कळालं. पण बघूया आता, इथे एक आहे आणि अजून तो पहिला एक, या दोघांपैकी एक चूज करायचं चालू आहे. तर इथून जो रोड आहे तो फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे, मेन रोड जो आहे. तर तिथून मला तो ते जवळ वाटतो आहे आणि तो पण जवळपास तेवढाच आहे. पण बघू आता, थोडं कन्फ्युजन आहे कुठला घ्यायचा काय घ्यायचा. अजून ज्या ज्या दिवशी मी हे डन करेल, म्हणजे आजच करायचं तसं जर डन झालं की मी नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कळवेल तुम्हाला. तर इथं आपण बरेचसे प्लॉट बघितले, दोन तीन ह्या लाईनीतले तीन बघितले, पलीकडचे अजून दोन तीन बघितले आणि वरचे देखील बघितले. पण वरच्या साईडला मला नाही आवडले, कारण की ते उतरत्या साईडमध्ये आहे. इथं थोडे ठीक वाटले. तर यांच्याकडून पूर्ण आपण माहिती घेतली, नकाशा वगैरे सगळं काही बघितलं. आणि चला म्हटलं आता इथून रेट वगैरे थोडंफार काही निगोशिएट होतो का बघूया आणि लगेच पॉ प्लॉट जो आहे तो डन करूया.
आणि हा जो प्लॉट घेतोय आपण राहण्याच्या हिशोबाने घेतोय, त्यामुळं आपण बांधकाम वगैरे लगेच स्टार्ट करू असा विचार आहे माझ्या डोक्यामध्ये. तर चला भेटतो तुम्हाला एक दोन सेकंदामध्ये. तर बघितलं तुम्ही, तुम्ही म्हणत असाल हे काय, तर आपण इकडे पुण्यामध्ये प्लॉट बघत होतो आणि आपल्याला तुम्हाला माहिती आहे की आपल्या आईची आणि दादाची Anniversary येते, तर त्यांना आपण पुण्याचा एक प्लॉट गिफ्ट देणार आहे. तर <laughs> तो आता ही जागा कुठे आहे काय हे मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार. पुण्यामध्येच आहे पण कुठे आहे हे शेअर नाही करणार आणि तुम्ही विचारू पण नका मला, मी पुण्यामध्येच आहे पण. आणि आज आम्ही निघतोय परत इथून. तर इथले जे प्लॉट आहे तीन हजार स्क्वेअर फूटची जागा बघतोय किंवा पलीकडे चार हजार स्क्वेअर फूट असं चालू आहे. तर चालू आहे जरा बोलणं. प्लॉट जर कधी झाला तर आज आम्ही लगेच बुक करून निघणार आहे इथून. आणि अजून एक बघितला, तुम्हाला तो दुसरा दाखवला होता, पण त्याच्यापेक्षा मला हा ठीक वाटला आहे म्हणून हा करतो इथे. बाकी ते बांधकाम वगैरे काय सगळं काही तुमच्यासोबत शेअर करेन, पण सध्या नाही, कारण की Anniversary आहे मेमध्ये आणि आता हा व्हिडिओ ते बघितला असेल माझे आईवडील, तर ठीक आहे त्यांना मी दाखवून देतो. इथे प्लॉट बघितलेला आहे आणि लवकरच इथे येऊ कदाचित आपण राहायला, मे बी पॉसिबल झालं तर. प्लॉट तसं करायचंच आहे शंभर टक्के, जसा प्लॉट होईल तसा मी तुमच्यासोबत शेअर करेल. बाकी आता म मी दोन दिवसापासून इथं आहे आणि तुम्ही म्हणता मुंबईचा काय विषय आहे, तर मी मुंबईला गेलो होतो, मुंबईचं एक काम होतं ते आटोपलं आणि इकडे आलो. तर ते सकाळचा व्हिडिओ घेतला, त्यानंतर काही व्हिडिओज नाही घेतला कारण की मी कामात होतो आणि मला जमलंच नाही व्हिडिओ घ्यायला. आणि आजचा व्हिडिओ देखील उशिरा आला असेल खूप, कारण की ॲट ए टाईम सेम डेला हा व्हिडिओ मी शूट करतोय. तर तोच विषय झाला. आणि आमची चंद्रा आमच्यासोबत आहे, मी चंद्रामध्ये आलो म्हणजे आमच्या डिझायर गाडीमध्ये आलेलो आहे. आता इथून माझं घर जे आहे ते सहा सात किलो सात घंट्याचा रस्ता आहे पुण्यापासून, आणि मुंबईपासून जवळपास नऊ घंटे लागतात समृद्धीने जर कधी गेलं तर. पण हे जे प्लॉट आहे ते तीन हजार स्क्वेअर फूटचे आहे आणि मेन रोडपासून जवळच आहे, मेन रोडपासून एक एक दीड किलोमीटर अंतरावर आहे. तर करायचा विचार चालू आहे. बाकी तुम्हाला माझं सरप्राईज कसं वाटलं सांगा माझ्या आईवडिलांसाठी. आणि बघू आता ते कधी येतात इकडे, आपण घर बांधकाम वगैरे करूया तसं तर. आणि मी आणि आणि खूप बोलतो आहे कारण की विषय नाही माझ्याकडे बोलण्यासाठी, हे एवढंच आहे जेवढं तुम्हाला दाखवलेलं आहे आणि हेच आपलं सरप्राईज होतं. ते तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलं आहे. तर तर हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.